Hello friends, welcome back to my channel. कशा आहात सगळेजण? आशा करते मजेतच असाल. तर आज मी तुमच्यासोबत माझं संध्याकाळचं रुटीन शेअर करणार आहे. 5 वाजल्यापासून ते 8 वाजल्यापर्यंतचं रुटीन मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता संध्याकाळचे 5 वाजलेले आहे आणि इथे मी आता चहा ठेवत आहे. तर आपल्या सगळ्यांना चहाची अशी सवय लागलेली असते की सकाळी किमान 1 कप आणि संध्याकाळी 1 कप तर हवाच, त्याशिवाय तर काही कामच सुचत नाही. म्हणून संध्याकाळची मी 1 कप चहा तर घेतच असते. त्यानंतर अगदी मंद गॅसवरती मी चहा ठेवून दिलेला आहे आणि पुढची आवराआवर सुद्धा करून घेते. सगळ्यात आधी मी स्वतःची आवराआवर करून घेते. डोकं वगैरे घालणं, थोडंसं पावडर लावणं, थोडंसं भलेही आपल्याला कुठं जायचं नाही आहे, घरातच राहायचं आहे, तरीसुद्धा थोडीशी आपली काळजी घेतलीच पाहिजे. आणि थोडंसं फ्रेश झालं की मनही आपलं फ्रेश होतं आणि पुढचे कामं करायलासुद्धा आपल्याला तडतडी येते. त्यामुळे आपलीसुद्धा थोडीशी काळजी घ्यायलाच पाहिजे. आणि आपली काळजी आपण नाही घेणार तर कोण घेणार आहे? कोणी आपल्याला म्हणणार नाही की तू हे खा, ते खा किंवा असं राहा तसं राहा. म्हणून आपली स्वतःची काळजी आपल्याला स्वतःलाच घ्यायला पाहिजे. दिवसभर राब राब राबून फक्त कामच करायची नाही, तर आपलं मनही फ्रेश ठेवायचं आहे आणि आपल्याला सुद्धा एनर्जी मिळेल अशी कामेही आपल्याला करायला पाहिजे. त्यामुळे थोडंसं संगीत ऐकणं, TV बघणं, थोडासा वेळ स्वतःसाठी घालवणं यामध्ये काहीच चूक नाही आहे. आणि ही कामे तुम्ही दररोज केलीच पाहिजे आणि स्वतःची सुद्धा तशीच काळजी घेतली पाहिजे. तर इथे पहा, मी फक्त साधा सोपा असा मेकअप केलेला आहे, म्हणजे थोडीशी पॉन्ड्स पावडर लावली आणि थोडीशी लिपस्टिक लावली. त्यानंतर पुढची कामे करायला सुरुवात केलेली आहे. संध्याकाळची वेळ अशी असते जी आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते. त्यासाठी संध्याकाळ 6 ते 6:30 होण्याआधी आपल्याला पूर्ण घरामध्ये एकदा झाडू फिरवून घ्यायचं आहे. सकाळी तर आपण एकदा मारतच असतो, पण संध्याकाळीसुद्धा मारणं तेवढाच गरजेचं आहे. असं म्हटलं जाते की संध्याकाळच्या वेळेस आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते, त्यासाठी घरामध्ये आपल्याला स्वच्छता ठेवायला पाहिजे. म्हणून संध्याकाळच्या वेळेस कानाकोपऱ्यामधून आपल्याला चांगल्या प्रकारे झाडू मारून घ्यायचं आहे. इथे पूर्ण घरामध्ये मी झाडू मारत आहे आणि सोफ्यावरती जेवढी काही आवराआवर करायची असते ते सुद्धा मी ह्याच वेळेस करून घेते. तसा काही अस्तव्यस्त नसतो सोफा, पण थोडाफार आवरून घ्यायचा, म्हणजे नीटनेटकं घर दिसते आपलं. त्यानंतर बाहेरसुद्धा आपल्याला झाडू मारून घ्यायचं आहे. आणि हे पहा, झाडू आपल्याला 6 वाजायच्या आतच मारायचं आहे. असं म्हटलं जाते की 6 वाजायच्या नंतर आपल्याला झाडू मारायचंच नाही, घरातसुद्धा नाही आणि बाहेरसुद्धा नाही. आणि बाहेरचं पॅसेजसुद्धा आपल्याला झाडून घ्यायचं आहे, कारण आपण राहतो, घर आपलं आहे, तर अंगणसुद्धा आपल्याला स्वच्छ करावंच लागेल. असं तर सकाळी एकदा झाडू पोछावाले येतच असतात, पण आपलंसुद्धा काम आहे, आपलं घर आहे, तर स्वच्छता तर आपल्यालाच ठेवावी लागते. आता एवढा झाडू मारताना मला 10 मिनटं लागलेली आहे, कारण की घर मोठं आहे म्हणून झाडू मारायलासुद्धा उशीर लागतो. तेवढ्याच वेळामध्ये मी अगदी मंद गॅसवरती चहा ठेवली होती, तर चहासुद्धा उकळून गेलेली आहे. तर आता निवांतपणे 5 ते 10 मिनटं मी शांतपणाने चहा पिणार आहे. हाच तो वेळ असतो जो आपल्याला थोडासा निवांतपणा मिळत असतो, म्हणून चहा पिताना तुम्ही काहीही तुमची आवडीची प्रवृत्ती करू शकता, म्हणजे थोडंसं संगीत ऐकू शकता किंवा मस्त मोठी बाल्कनी असेल तर बाल्कनीमध्ये बसून बाहेरचा व्ह्यू बघत बघत मस्त चहा एन्जॉय करू शकता. आता आमचा तर फ्लॅट सिस्टम आहे, त्यामुळे जास्त मोठी बाल्कनी नाही, म्हणून TV बघत बघतच मी 5-10 मिनटं ही चहा एन्जॉय केलेली आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशीची तयारीसुद्धा मी ह्याच वेळेला करून घेते. सकाळी जी टिफिन बनवायची असते त्याच्या आता मी गवारीच्या शेंगा आणल्या होत्या, तर तेच टिफिनमध्ये बनवायच्या होत्या, तर ते आधीच सोलायला थोडासा उशीरच लागतो, म्हणून चहा पिला की लगेचच मी पुढच्या कामांना सुरुवात करते. तर आता ह्या शेंगासुद्धा निवडून घेणार आहे, म्हणजे आपला वेळही वाचतो, सकाळ सकाळी जास्त घाई गडबडसुद्धा होत नाही. आणि त्यानंतर लगेचच मी संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारीसुद्धा करून घेते. स्वयंपाक करायला कसाही 1 तास तर लागतच असतो, कितीही तयारी केली तरीही आपला 1 तास निघूनच जातो. तर 6 वाजलेले आहेत आणि लगेचच मी स्वयंपाक करायला घेतलेला आहे. तर आज अंगारकी चतुर्थी आहे. आज मस्त मला 2 प्रकारच्या भाज्या बनवायच्या आहेत आणि बाप्पांसाठी नैवेद्याला मला शिरासुद्धा बनवायचा आहे. तर हे पहा, हे मूग मी मोड आणायला ठेवले होते, किती मस्त मोड आलेले आहेत पहा. पण एवढी भाजी आम्हाला पुरणार नाही, ही कमी पडेल, म्हणून त्यासाठी मी दुसरी भाजीसुद्धा बनवणार आहे. तर हे अशा प्रकारचे लांब वांगे भेटतात, याचीच मी आज गोल गोल काप करून मस्त भाजी बनवणार आहे, कोरडी भाजी बनवणार आहे आणि मुगाची मी रस्स्यावाली म्हणजे मसाल्याची भाजी बनवणार आहे. खूपच टेस्टी लागते ह्या वांग्याची भाजी. मी एखादा तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन, आता तर काही शेअर करत नाही, नंतर कधी शेअर करेन. आणि तुम्हाला हवी असेल recipe तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. आता कुकरमध्ये आधी मूग शिजायला घालून घेते, त्यानंतर पुढची कामे करायला सुद्धा मोकळे होऊ, म्हणजे कणिकसुद्धा मळून घ्यायची आणि नंतर जी वांग्याची भाजी करायची आहे तीसुद्धा करून घेणार आहे. एका पाठोपाठ एक कामे करायला घेतले तर आपला वेळही वाचतो आणि कामेसुद्धा लवकर होतात. आता एकीकडे मूग शिजत आहे तोपर्यंत मी दुसऱ्याकडे भाजीसुद्धा टाकून घेणार आहे, म्हणजे आपले कामेही लवकर होतील आणि आपला वेळही वाचेल. तेवढ्या वेळात संध्याकाळही झालेली आहे, म्हणजे 6:30 वाजलेले आहे. तर संध्याकाळची वेळ ही लक्ष्मी येण्याची वेळ असते, म्हणून दरवाजा आपण उघडा करून घ्यायचा आहे. नंतर लगेचच दिवाबत्तीही आपल्याला करून घ्यायची आहे. दिवाबत्तीच्या वेळेस आपल्याला दरवाजा उघडाच ठेवायचा आहे आणि घरातली सगळे लाईटीसुद्धा चालू ठेवायची आहे. दार उघडं ठेवल्याने घरात लक्ष्मी येते आणि आपल्या घरातली निगेटिव्हिटीही निघून जाते.
आणि रोज संध्याकाळच्या वेळेस बाहेर दिवा लावायला विसरू नका. दरवाजामध्ये रोज संध्याकाळी एक दिवा लावा. त्याने काय होते, आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदते. त्यासाठी बाहेर दरवाजामध्ये उजव्या साईडला रोज एक दिवा लावायलाच पाहिजे. मी तरी रोज लावते आणि तुमच्यातल्याही काही जणी अशा असतीलच ज्या रोज दरवाजामध्ये दिवा लावतच असतील. त्यानंतर पहा, आपल्या घरामध्ये आपल्याला कपूरचा सुद्धा प्रयोग करायचा आहे. म्हणजे आपल्या घरामध्ये कपूरदानी असली तर रोज त्यामध्ये कपूर लावायचं आहे संध्याकाळच्या वेळेस, आणि कपूरदानी नसली तर एका वाटीमध्ये थोडासा कपूर टाकून लावायचा आहे. पण कपूर आपल्याला रोजच लावायचा आहे संध्याकाळच्या वेळेस. आणि रोजच आपल्याला तुळशी मातेला सुद्धा एक दिवा लावायचा आहे. आणि पहा, माझा स्वयंपाक सुद्धा बनून तयार झालेला आहे. तर मग तुम्हाला कसा वाटला आजचा हा व्लॉग मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.